चर्चेनेच मार्ग निघणार आहे. मराठा समाजाने देखील संयम दाखवलेला आहे आणि सरकार देखील सकारात्मक आहे आणि म्हणून सगळ्यांचं हित जोपासण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाईल आणि मराठ्यांना देखील त्यांना योग्य तो मान सन्मान दिला जाईल असं माझं मत आहे. शून्य रकमामध्ये ही जमीन एम I D सीला हस्तांतर केली गेली आणि म्हणून आज कमी दरामध्ये त्याचा वाटप आता येणाऱ्या इंडस्ट्रीजला सुरू होईल. कसं मराठा ओबीसी एकत्र असलेच पाहिजे.
अं, मनोज जरांगे पाटलांच्या ओबीसी विचारतो पहिलं. मनोज पाटलांची काल अं, एक चर्चा आली होती, त्यामध्ये निष्फळ ठरली. कसं पाहता त्याच्याकडे आरक्षणाबद्दल?
नाही, शेवटी चर्चेनेच मार्ग निघणार आहे. मराठा समाजाने देखील संयम दाखवलेला आहे आणि सरकार देखील सकारात्मक आहे. मला असं वाटतं की कुठल्याही निष्कर्षाला पोहोचण्यापेक्षा अजून काही कालावधी आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की जे काही समाजाच्या भावना असतील, सगळ्या समाजाच्या, म्हणजे ओबीसी असेल आणि मराठा असतील, दोन्हीही समाजाच्या भावना जपून राज्य सरकार शेवटी कुठल्याही एका व्यक्तीसाठी किंबहुना एका समाजासाठी नसतं, सगळ्यांसाठीच असतं आणि म्हणून सगळ्यांचं हित जोपासण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाईल आणि मराठ्यांना देखील त्यांना योग्य तो मान सन्मान दिला जाईल असं माझं मत आहे.
शिर्डी आणि वडगाव गुप्ताची महत्वाकांक्षी एम I D C आहे, ते शा- शासनाकडे केलेल्या एक जमीन आणि कशा पद्धतीने ती पुढे रन होणार आहे?
नाही, मला माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री महोदयांचे आभार मानायचे आहेत. वर्षानुवर्ष नुसते याच्यावर भाषणं झाले, पण आजचं आलेलं महायुतीचं सरकार यांनी दोन्हीही ठिकाणी शिर्डी असेल आणि अहमदनगर असेल, निशुल्क महाराष्ट्र शासनाची जवळपास नगरची जी जमीन जी होती साडेतीनशे कोटी रुपयाची होती, शिर्डीची होती ती बहात्तर कोटीची होती. या दोन्हीही रकमा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कॅबिनेटमध्ये माफ करून शून्य रकमामध्ये ही जमीन एम I D सीला हस्तांतर केली गेली आणि म्हणून आज कमी दरामध्ये त्याचा वाटप आता येणाऱ्या इंडस्ट्रीजला सुरू होईल आणि मी खात्री देतो की या दोन्हीही इंडस्ट्रीयल बेल्टच्या माध्यमातून जवळपास दहा हजार युवकांना आपल्या जिल्ह्यामधल्या भूमिपुत्रांनाच रोजगार मिळेल, बाहेरच्या लोकांना या ठिकाणी आम्ही संधी देणार नाही.
साखर.